संवाद काहीच झाला नाही. संवाद ज्या निवडणुकीसंदर्भातला संवाद होता, आपण सगळ्यांनी पाहिलं की त्या निवडणुकीचा एक असा फार्स तयार केला की अनगरमध्ये कुणाला येऊ दिलं जात नाही, कुणाला फॉर्म भरू दिलं जात नाही, अनगरमध्ये दहशत आहे, या सगळ्या गोष्टीचा फार्स तयार केला गेला. वास्तविक पाहता अनगरमध्ये फॉर्म भरायला कुणालाही अडचण यायचं काही कारण नव्हतं. जेव्हा त्या ताई फॉर्म भरायला अनगरला जाण्याऐवजी कुणी अडवलं असतं तर मग इकडं तिकडे गेल्यावर ठीक होतं, परंतु कुणी अडवलं नाही. अगोदरच कलेक्टर ऑफिस, अगोदरच एस पी ऑफिस, अगोदर डी जी ऑफिस असा त्यांचा प्रवास झाला. त्याबद्दलही माझं काही ऑब्जेक्शन नाही, परंतु एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा त्या तिथं अर्ज भरायला गेल्या तेव्हा एकही माणूस तिथं नव्हता. त्यांनी अर्जही सुखरूप भरला, अर्ज सगळी परिस्थिती आपण बघितली की अर्ज भरून त्या माघारी आल्या, सगळं ओके व्यवस्थित झालं. पण एवढं आकांड तांडव केल्यानंतर जर त्यांना किंवा त्यांच्यासोबत जी लोकं होती त्यांना अर्ज भरल्यावर अर्जाला सूचक लागतो एवढं जर माहिती नसेल, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं. त्यामुळं अर्ज भरायचा होता का फार्स करायचा होता, निवडणूक लढायची होती का अशा पद्धतीनं माहोल करून वातावरण निर्माण करायचं होतं की ज्याची चर्चा देशभर जगभर व्हावी.
अर बिनविरोध निवडणुकीबरोबरच ती निवडणूक गाजली ती म्हणजे बाळराजेंनी अजित पवारांना थेट जाहीर आव्हान केले. आता
बिलकुल त्याचं समर्थन मी करणार नाही. त्या संदर्भात त्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे, त्यांच्या पिताजींनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, त्यामुळे त्याला तो विषय बऱ्यापैकी आता संपलेला आहे.
भाजप आणि शिवसेनेमध्ये तणाव पाहायला मिळतोय. आज डहाणूच्या सभेत एकनाथ शिंदे अहंकाराविरोधात आपण लढतोय असं वक्तव्य केलं. दिल्ली बैठकीनंतर ही पहिली टीका होती.
नाही, निवडणुकीमध्ये आपण बघता निवडणूक लढत असताना अशा पद्धतीची वक्तव्य होत असतात. आम्ही जरी महायुतीमध्ये एकत्र असलो तर स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, स्थानिक गणित वेगळे आहेत, त्या गणिताप्रमाणे निवडणुका लढतोय. कुठं आम्ही सोबत आहे, कुठं विरोधात आहे, तेव्हा निवडणुकीच्या अनुषंगानं असे वक्तव्य होत राहतात. त्यामुळे त्याला फार सिरियसली घ्यायची काही आवश्यकता नाही.
सर भाजपावर सर भाजपावरती आरोप केला जातोय, घराणेशाहीचा आरोप होतोय भाजपावरती,
मात्र एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडलं जातंय असं बोलून
बघा,
खासदारां खासदारांच्या पत्नींना वगैरे तिकीट दिलं जातंय असा आरोप केला जातो.
हे भाजपचा विषय आहे का फक्त? हे कुणी सांगावं? ज्यांचा पक्षच घराणेशाही सोडून दुसऱ्या कोणावर चालत नाही त्यांनी. भारतीय जनता पक्षामध्ये मेरिटवर निवड उमेदवार निवडतात आणि एखाद्याचं मेरिट असेल तर तो फक्त खासदाराचा मुलगा आहे म्हणून त्याला डावलायचं असं असू शकतं. त्यामुळं आपण पाहता की देश पातळीवरचं नेतृत्व आपण बघता, इथं बघता इथं मेरिटवर डिसिजन घेतला जातो. म्हणून आज भारतात भारत देशामध्ये तेवीस राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे.
पार्टी विथ डिफरन्सचा नारा दिला जातो भाजपकडून.
पार्टी विथ डिफरन्स आहेच, आपण चिंता तसं करायची आवश्यकता नाही. आपण बघता की इथं सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतो. इथं माझ्यासारखा एखादा शेतकऱ्याचा पोरगा राज्याचा ग्रामविकास मंत्री होऊ शकतो. डिफरन्स आहे, हा फरक आहे.
वडेट्टीवार
बिनविरोध बिनविरोध ज्या जागा काढल्या त्याच्याबद्दल भाजपने सांगितलं शंभराहून अधिक जागा, मात्र हे धाकदडपशाही पैशाचा वापर करून केल्या असं रोहित पवार म्हणतायत, ओमराजे निंबाळकरही म्हणतात.
माझं रोहित पवारांना विनंती आहे, आव्हान पण आहे, पवार साहेब ट्विटरवर आणि चॅनलवर पक्ष चालत नाही.
पक्ष चालवायला लोकांच्यात जायला लागतं, लोकांच्यात जाऊन लोकांचा विश्वास जिंकायला लागतो. सोलापूर, सातारा असे अनेक जिल्हे आहेत की तिथं एकही नगरपालिका यांच्या चिन्हावर लढवली जात नाही. आपण ते पहा ना, ट्विटरवर पक्ष चालतो का? त्यामुळे आपण ट्विटरमधनं बाहेर पडावं, जनतेमध्ये जाऊन आपण आता काम करावं.
सर, देशाच्या देशाच्या गृहमंत्र्यांनी सर देशाच्या गृहमंत्र्यांनी शिंदेना सांगितलं.
तुमच्या सरकारचे अर्थमंत्री जे आहेत ते म्हणतायत की मला काट मारली तर मी तुम्हाला काट मारणार आहे, निधी मिळणार नाही, असं थेट धमकी दिली जाते मतदारांना.
सर.
<laughs> चिंता करू नका, मुख्यमंत्री सक्षम आहेत आणि या सगळ्याचा जे जे काय आहे राज्य चालवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सक्षम आहेत.
भाजपनं सांगितलं शंभराहून अधिक झालं, मात्र हे धाकधडकशाही पैशाचा वापर करून केले असं रोहित पवार म्हणतायत, ओमराजे निंबाळकर यांनी.
थोडं मागं घ्या की थोडं मागं सर.
माझ्या रोहित पवारांना विनंती आहे, आव्हान पण आहे, पवार साहेब, ट्विटरवर आणि चॅनलवर पक्ष चालत नाही. पक्ष चालवायला लोकांच्यात जायला लागतं, लोकांच्यात जाऊन लोकांचा विश्वास जिंकायला लागतो. सोलापूर, सातारा असे अनेक जिल्हे आहेत की तिथं एकही नगरपालिका यांच्या चिन्हावर लढवली जात नाही. आपण ते पहा ना, ट्विटरवर पक्ष चालतो का? त्यामुळे आपण ट्विटरमधनं बाहेर पडावं आणि जनतेमध्ये जाऊन आपण आता काम करावं.
तुमच्या.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.